चालू केलं ना? हां, 8:49ला आली समजा, 8:48ला.
4-5 गिलास दे.
शर्ट हो गया तो इधर से पूरे हॉस्पिटल चले जाना.
अरे ते गाणं बोलत बहुत कामाला सुरू.
हे तुम्ही आले.
तर पाणी घे.
तो आहे का लाल शर्टवाला?
हाँ.
अरे पाडला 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 पाडला.
हे चक्कर येऊन पडले. म्हणजे मी पुढे आलो आणि ते चक्कर येऊन पडले. बघितलं, डिक्की उघडीच होती झाकण. लोक मला ओरडले, काय झालं? मी पळत गेलो.
हां
ते आपलं पोलिसाला मुंडे.
मुंडे साहेब मला ओरडले, लवकर जा म्हणे घेऊन. अरे म्हणलं जातो, पण रिक्षावाला, मग रिक्षावाला त्यांनी थांबवला. मी आवाज द्यायला थांबला नाही रिक्षावाला.
हाँ, हेलो. हाँ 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 हाँ, आ जाओ थोड़े एक आधे घंटे से आओ ना. हाँ हाँ.
पंधरा मध्ये गेली का ऑटोत घेऊन गेले?
नाही ना अजून.
अरे यार, लवकर नाही आलं. म्हणजे गाडी ऑटो होते, पण किती ऑटो होते इथं? तिथं काय गाऊ उचललं कसं, म्हणजे उचलून बसला होता ते.
आता आला ऑटो.
अक्षयजी नमस्ते. बोला ना अक्षयजी.
पाणी घ्या त्यांना घ्या.
घ्या सर पाणी घ्या.
हां, कोणतं? हां, माझी आहे, माझं आहे. कर्नाटक जाधव आणि मी बघतो. हां, मी जाधव बघतो तो पण ऑलरेडी रिपोर्टिंग फक्त मी बघतो. हे माझं आहे. हो, ते दोघांचे यायचे बाकी आहे. हा, दोघांचे यायचे बाकी आहे, ते मी करून पाठवतो. वन टाईम सगळ्यांचे पाठवले म्हणजे आलेत काही काही पेंडिंग आहे. दोघांचे राहिले ते करेक्शन करून पाठवतो मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत. उद्या चेक करतो मी थोडंसं, सांगतो. करतो मी. हो. मी पाठवतो, पाठवतो सर. हो, पाठवतो सर. हो हो, येस येस, करतो sir. Yes, thank you.
Jail में ऐसा आपके साथ क्या हुआ कि आपको लगा कि अब?
गाडी लॉक करताना मी होतो का? गाडी लॉक केली.
गया सर. सर.
ये.